दुःखापासनं मुक्ती काहीतरीच काय, कसं शक्य आहे हे? तुम्हाला तरी पटतं आहे का हो हे? दुःख म्हणजे काय? दुःख म्हणजे आपल्याला त्रास होतो ज्याने, किंवा खूप वाईट वाटतं, त्याच्यामुळे ताण निर्माण होतो, ते म्हणजे दुःख असं मला वाटतं. पण ते जाऊ देत, मी इथे का आले आहे ते सांगते तुम्हाला. गेले 2 महिने सतत माझं डोकं दुखतंय, ॲसिडिटीचा त्रास होतोय. डॉक्टर म्हणाले तुम्हाला या औषधांनी उपयोग होत नाहीये, तर हे मानसिक आहे, त्यामुळे तुम्ही ह्या माइंडफुलनेस शिकवणाऱ्या ताईंच्याकडे जा. आणि मनात म्हणाली, ह्या डॉक्टरांना काही कळलं नाही ना की हे सगळं मानसिक आहे असं म्हणून मोकळे होतात. माइंडफुलनेस शिकवणाऱ्या ताई म्हणाल्या, ओके, तुमच्या आयुष्यात आत्ता काही बदल घडलाय का, किंवा तुम्हाला कोणता स्ट्रेस आहे का? ह्यावर सीमा म्हणाली, बदल म्हणजे काय, केवढा तरी मोठा बदल झालाय. माझी बदली झाली आणि मी दुसऱ्या ऑफिसमध्ये जायला लागले. इतके वर्ष त्या ऑफिसमध्ये काम करत होते. ऑफिसमधल्या सगळ्यांबरोबर असं एक छान नातं तयार झालं होतं. आम्ही सगळे मराठी बरं का तिथे, त्यामुळे आम्ही सगळे सण एकत्रित साजरे करायचो. खालच्या शमावाडा पाववाल्याकडे जायचो. काय सुरेख असायचा हो तिकडचा वडा. आणि माझी इतक्या वर्षाची ट्रेन पण ठरलेली होती. ट्रेनमध्ये मैत्रिणी तयार झालेल्या होत्या, आमच्या गप्पा व्हायच्या इतक्या सुरेख. या नवीन ऑफिसमध्ये यायला लागल्यापासनं ती ट्रेनही घेता येत नाही. ऑफिसमध्ये सगळे मराठी पण नाही आहेत, ते सगळे हिंदी नाही तर इंग्लिशमध्ये बोलतात. अर्थात मला दोन्हीही भाषा येतात, पण तो आपलेपणा नाही ना वाटत. आणि तिथे वडेवाला नाही आहे, त्यामुळे ते दुसऱ्याच एका रेस्टॉरंटमध्ये जातात आणि वेगळंच काहीतरी खातात, डोसा म्हणा किंवा जेवतात वगैरे. माझं मन नाही हो रमत तिथे. ते जुनं छान होतं सगळं, किती खुश होते तिथे मी. ताईंनी सगळं ऐकून घेतलं आणि म्हणाल्या, हो कळतंय मला तुम्ही कशातनं जाता आहात ते.
आता मात्र सीमाला थोडं बरं वाटलं की आपल्याला काहीतरी होतंय हे निदान कळतंय तरी ह्यांना, नाहीतर नवऱ्याला आणि मुलाला कधी ते पटतच नाही. ते म्हणायचे, त्यात काय एवढं, आम्ही एवढ्या नोकऱ्या बदलल्या, तू त्याचा बाऊ करतेस. ह्या ताईंनी सेशनला सुरुवात केली, श्वासापासनं सुरुवात केली. सीमाला खोल श्वासामध्ये श्वास पोटाने घ्यायचा आहे हेच आधी जमत नव्हतं. ती नेहमी छातीचा वापर करत होती श्वास घेण्यासाठी, हे तिला कधी कळलंच नाही. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये तिचा श्वास रोखला गेला, जीव घुसमटला, सगळं झालं. मग हे सेशन संपलं. त्या ताई म्हणाल्या, आता आपण मगाशी जे दुःखाविषयी बोलत होतो ना त्यावर बोलूया. दुःख का होतं? कशात तरी अडकून राहिल्याने दुःख होतं. म्हणजे बघा, साधी गोष्ट, मगाशी आपण श्वास कसा घ्यायचा ते बघत होतो. एक दोनदा तुम्ही श्वास रोखून धरलात, मग तुमचा जीव घुसमटला. जेव्हा तुम्ही तो श्वास सोडलात आणि दुसरा श्वास आत घेतलात त्यावेळेला तुम्हाला बरं वाटलं. तसंच आहे हे. तुम्ही दुसऱ्या ऑफिसमध्ये गेलात, पहिलं ऑफिस सोडलं म्हणजे कसं ते बघा हं. आपल्याला पुढे जायचं असेल अगदी एका खोलीतनं दुसऱ्या खोलीत, तरी आपल्याला चालायला पाहिजे. चालत असताना आपण एक पाय पुढे टाकतो, तो टाकल्याशिवाय तर आपण पुढे जाऊ शकत नाही. तसंच मागचा पाय जर आपण जमिनीवरनं उचलला नाही, बरं उचलला तरी तो पुढे टाकला नाही, तर चालता येणार आहे का? एवढं करून सुद्धा चालता येत नाही. पहिले जो पुढे असलेला पाय होता तो आता मागे गेलाय, तोही उचलून पुढे टाकावा लागतो आणि असं सतत करावं लागतं. पाय जमिनीवर ठेवून आपण चालू शकत नाही, पुढे जाऊ शकत नाही. तसंच आहे हे, तुम्ही गेलात त्या ऑफिसमध्ये, पण त्या ऑफिसच्या आठवणी, त्या ट्रेनमधल्या मैत्रिणींच्या आठवणी ह्यांना तुम्ही धरून ठेवलंय, त्या सगळ्यात तुम्ही अडकून बसला आहात. त्याच्यामुळे शरीराने तिथे जात आहात, पण म्हणालात तसं मन रमत नाहीये. सीमा म्हणाली, म्हणजे काय त्या आठवणी काढायच्याच नाही?
ताई म्हणाल्या, काढायच्या ना, आठवणी तर किती महत्वाच्या आहेत, पण त्यात अडकून नाही राहायचं. परत एक उदाहरण देते. अळवावरचं पाणी, ते पानावर असतं, पानाला चिकटलेलं नसतं, म्हणून ते निसटून खाली पडू शकतं. दुसरं उदाहरण, आपण केळीचं पान घेतलं, त्याच्यावर छान जेवण वाढलेलं आहे, पण ते आपण खातो, म्हणजे पानावरनं आपण उचलून खाऊ शकतो. ते पानाला चिकटलेलं नाहीये. चिकटलं असतं तर ते पान फाडून बाहेर आलं असतं, जेव्हा आपण तो घास उचलला असता त्यावेळेला. म्हणजे ह्या सगळ्या आठवणी आपल्याला आनंद देऊन जातील हे बघायचं आहे. इकडनं हे पाऊल तुम्ही आठवणीतनं उचललं की तुम्ही दुसरे अनुभव, दुसऱ्या ऑफिसमधले अनुभव चांगल्या पद्धतीने घेऊ शकाल. आणि किती विविधता आहे की तुम्ही वेगळ्या भाषेत बोलाल, वेगळे पदार्थ खाल, वेगळी कामाची पद्धत बघाल, आणि ह्यानीच तर आपलं आयुष्य संपन्न होतं ना. दुःख आहे, त्रास असणारच आहे, पण तो त्रास कसा टोचणार नाही, ते दुःख कसं गडद होणार नाही, हे आपण बघतो न अडकण्यामधनं. सुखाबरोबर दुःख येणार, दुःखाबरोबर सुख येणार. रात्र संपल्यावर दिवस उजाडणार, दिवस संपल्यावर रात्र येणार. तसंच आहे हे. त्यामुळे दुःख गडद होणार नाही हे बघायचं आहे. तुम्हाला हे सगळं पटतं आहे का सीमा? सीमाला बऱ्याच गोष्टी पटल्या. तुम्हाला या गोष्टीविषयी काय वाटतं आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटतो आहोत, तोपर्यंत अच्छा.